11 माळ जप कसा करावा हा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे, विशेषतः जे भक्त स्वामी समर्थ किंवा इतर कोणत्याही दैवताची सेवा, उपासना किंवा संकल्पाने जप करत असतील त्यांच्यासाठी. 11 माळ जप कसा करावा संपूर्ण मार्गदर्शन मराठीत. 1. जप करण्यापूर्वीची तयारी. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. शांत, पवित्र आणि एकांत जागी बसा. आपल्या श्रद्धेप्रमाणे दीप लावा. दीप, अगरबत्ती, गंध, फुले अर्पण करा. गुरुदेवांचा, इष्टदैवताचा किंवा स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती समोर ठेवा. 2. जपासाठी योग्य वेळ. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 ते 6 सर्वात उत्तम, अथवा सकाळी सायंकाळी नेहमी एकाच वेळेस जप करावा. 3. जपमाळ. तुळशी, रुद्राक्ष, स्फटिक अथवा स्वामी समर्थमाळ प्रमाणबद्ध 108 मणी असलेली माळ उजव्या हातात धरावी. माळ धरताना मध्यमा व अंगठ्याचा वापर करावा. तर्जनी पहिली बोट माळेला लागू नये. 4. जप करण्याची प्रक्रिया. सर्वप्रथम गुरुदेव स्वामी समर्थ यांना प्रणाम करा. आपला संकल्प मनात म्हणावा. उदा, हे स्वामी, माझ्या जीवनात सुख, शांती, आरोग्य लाभो म्हणून मी आज 11 माळ जप करतो, करते. खालीलपैकी एक मंत्र निवडा. जपासाठी मंत्र: ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रत्येक माळ पूर्ण झाल्यावर स्वामी समर्थ असे उच्चारून पुढील माळ सुरू करावी. 5. 11 माळ जपाची गिनती. एक माळ बरोबर 108 जप. 11 माळ बरोबर 1188 वेळा जप. माळ पूर्ण केल्यावर एक माळ पूर्ण असे मनात म्हणावे. 6. शेवटचा नमस्कार आणि प्रार्थना. सर्व माळा झाल्यावर शांतपणे डोळे मिटून ध्यानधारणा करा. अंतःकरणपूर्वक नमस्कार करा. आपल्या कुटुंबासाठी, जीवनासाठी प्रार्थना करा. टीप: दररोज करू शकत नसाल तरी गुरुवारी, पौर्णिमेला, संकष्टीस किंवा विशेष दिवशी नक्की करा. मनापासून केलेला जप हेच खरे साधन आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुमच्या जपात, भजनात, भावात आहे. श्रद्धा असेल तिथेच माझा वास आहे.